विचार केला तर या ठिकाणी मागे बोलताना तो विषय आपला अपूर्ण राहिला की आपण बघितला असेल की देव येवल्यामधून छगन भुजबळ साहेब पुढे आहेत, मालेगावमधून दादाजी भुसे साहेब पुढे आहेत, राहुल आहेर पुढे आहेत, म्हणजे जे सुहासअण्णा कांदे पुढे आहेत, हे सर्व मंत्रिपदासाठी इच्छुक असलेले किंवा मंत्रिपदाच्या रेसमध्ये असलेले सर्व उमेदवार आहेत. हे आता एवढे पुढे आहेत, पण एका जिल्ह्याला चार चार पाच पाच मंत्रिपद देणं शक्य होईल का?
नाही नाही फार मोठा प्रश्न आहे. हे नुसते पुढेच येत असं नाही आहे, तर हे मंत्रिपदाचे मोठे असे दावेदार आहेत आणि नुसते साधे दावेदार आहेत असं नाही, यांनी वेळोवेळी यांचं मत मांडलेलं आहे की आम्हाला मंत्रिपद पाहिजेच, मंत्रिपद आम्हाला हवं आहे.
बरोबर
आणखीन एक मोठा श्लेष आहे की कुंभमेळावा येऊ घातलेला आहे.
बरोबर.
कुंभमेळ्यामुळे नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचं देखील मोठं लढाई होणार आहे आणि तेवढ्यासाठी देखील अतिशय घासून काटेकी टक्कर होईल असं मला वाटतंय त्या पालकमंत्रीपदासाठी.
हम्म. बरोबर.
कारण ज्यावेळेस कुंभमेळा होणार आहे त्यावेळेस करोडो रुपयाचे, अब्जावधी रुपयाचे फंड्स येणार आहेत. फंड्सचा वापर कसा व्हावा, कोणासाठी करावा, या सगळ्याच धोरण निश्चिती करावी लागणार आहे आणि हे धोरण मीच निश्चित करावं असं प्रत्येकाचा हट्ट असणार आहे. म्हणजे जिल्ह्यातल्याही नेत्यांचा असेल, जिल्ह्याबाहेरच्याही नेत्यांचा असणार आहे आणि त्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या लढाया पाहाव्या लागणार आहेत की मंत्रिपद देताना याचा देखील विचार केला जाईल की ही धुरा कोणाच्या हातात द्यायची आहे, द्यायची नसेल तर का नाही द्यायची आणि द्यायची नाही तर त्याला आजच थांबवलं पाहिजे.
बरोबर. हम्म. हम्म.
ह्या सगळ्या गोष्टींचा मंत्रिपदाच्या वाटपात मोठ्या प्रमाणात विचार होणार आहे असं निश्चितच दिसतंय.
बरोबर.
पण असं जरी असलं तरी त्या त्या लोकप्रतिनिधींनी आपली स्वाभाविक अशी जी जबाबदारी ती विसरू नये समाजाच्या विकासाची. समाजाचा विकास हा फक्त रोड, रस्ते, रोड, गटर आणि समाज मंदिरं यांच्यात न ठेवता त्याच्या बाहेर गेलं पाहिजे. आता एकविसाव्या शतकाकडे दृष्टी ठेवून गेलं पाहिजे. दोन हजार पन्नासचा खानदेश कसा असावा, दोन हजार पन्नासचा नाशिक जिल्ह्याचा खानदेश पट्टा कसा असावा याच्यावरती त्यांना विचार करावा लागणार आहे.
बरोबर.
त्यात नांदगाव तालुका देखील येतो, कारण नांदगाव vidhansabha मतदारसंघामध्ये कळवाडी आणि निमगाव हे दोन जिल्हा परिषदचे गट, सोनस टाकळीचा अर्धा म्हणजे पंचायत समितीचा एक गट, असे अडीच गट येतात.
बरोबर. मालेगाव तालुक्यात. हो, नक्कीच.
त्यामुळे त्याही पट्ट्यावरती खानदेशचा सहभाग आहेच, त्यामुळे नांदगाव देखील आपल्यातच येतं.
बरोबर.
त्यामुळे त्या संपूर्ण परिसराचा एक समग्र असा विचार करून विकासाचं नेतृत्व देण्याची जबाबदारी दादासाहेब भुस्यांवरती आहे, भुजबळांवरती देखील असेल, कारण भुजबळांचा पूर्वीचा नांदगाव मतदारसंघ होताच आणि ही जबाबदारी ते निश्चितच पार पाडतील असं मला वाटतंय.
बरोबर. नक्कीच सर, या ठिकाणी नांदगाव येथून जल्लोषाचे काही फुटेज आपल्याकडे येत आहेत, थेट जाऊया आणि ते फुटेज आपण बघूयात.
Plus nine one eight six.